नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अमृतवेलची वाचन चळवळ पोहोचली शिरढोणमध्ये. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण येथे अमृतवेल ग्राम विकास प्रबोधिनी व अमृतवेल मीडिया समूह श्रीमती शाहबाई यादव साहित्य मंच यांच्या संयुक्त विद्यमानं अमृतवेल संस्थेमार्फत विचारांना चालना देणारी व जिंकण्याची जिद्द निर्माण करणारी पुस्तक वाचन व आकलन स्पर्धा याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी अमृतवेल मीडियाचे माननीय श्री धर्मेंद्र पवार व माननीय श्री डॉक्टर दुष्यंत कोळी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे स्कूल कमिटी सदस्य मान्य श्री अविनाश पाटील, सल्लागार समितीचे अध्यक्ष मान्य राजेंद्र खोतसाहेब, डॉक्टर श्री कुमार पाटील, श्री बाबासू सोडगे, रणजित पुजारी, शामराव कांबळे हे उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील सर, पर्यवेक्षक एस एस पाटील सर, गुरुकुल विभागाच्या प्रमुख चव्हाण मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर दुष्यंत कोळी यांनी स्वतःचा जीवन प्रवास सांगत असताना विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली, तर अमृतवेलचे संपादक मान्य धर्मेंद्र पवार यांनी विद्यार्थ्यांनी वाचलेली पुस्तकं याचं कौतुक करत असतानाच आकलनासह वाचन कसं करावं हे सांगत असताना विद्यार्थ्यांना सह स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.